उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना आणि या काँग्रेसला मोदी नको. मोदींना विरोध करतात, ते म्हणतात मोदी हिटलर आहे, मोदी हुकुमशाह आहे. आहे का ग? अरे यांना मोदी का नको? कारण मोदीजींचा मंत्र आहे. देशामध्ये सुद्धा सगळे भ्रष्टाचारी एकत्र झालेत. दारूचा घोटाळा करणारा केजरीवाल, चाऱ्याचा घोटाळा करणारा लालू यादव, जमिनीचा घोटाळा करणारा हेमंत सोरेन आणि असे घोटाळेबाज लोक आहेत. हे म्हणतात आम्हाला मोदी नको. अरे मोदी का नको? हे सगळे गिधाड आपल्या वाघाला घेरायला आलेत. या काँग्रेसचा महाराष्ट्राचा लफडेबाज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आमचे खासदार अकोल्याचे संजू भाऊ धोत्रेंच्या मरणाची याचना करतो. कधी बघितलंय का ग असं? अरे कोण दवाखान्यात असेल आपण त्याला म्हणतो लवकर बरा हो, पण हा नाना पटोले महायुतीच्या आमचे खासदार संजू भाऊला मरणाची याचना करतो, यांना ठेचून काढल्याशिवाय राहू नका हे सांगायला मी आली आहे. दुपारी आला, काय सांगायचंय? दुपारी खा कुणाचं पण मटण, पण दाब परत येईल रात्री. झोपायच्या आधी कानात फुका, नरेंद्र मोदी और बाकी सब लक्षात राहील. मतदान किती तारखेला आहे? किती तारखेला? आपली निशाणी काय? सात तारखेला जाल, नवऱ्याला सोबतच घेऊन जा. त्याच्या डोक्यात जरी असेल मटण, तो बघेल कमळाचं बटन. अशा पद्धतीने मोठ्या संख्येने नरेंद्र मोदींचे हात बळकट करायला आपल्याला सुधाकर भाऊला पाठवायचंय. जाताना एकच सांगते, नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री होणं ही त्यांची गरज नाही. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले पाहिजे ही आपली गरज आहे मैत्रिणींनो, आपली गरज आहे. दोन हात वर करून नारे द्याल का? द्याल का? द्याल का? द्याल का? जोरात द्याल का? देश का नेता कैसा हो?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.